रामकृष्ण हरी मंडळी भक्ती निरंतर माझ्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे मी आज एक गवळण सादर करते आली दही वाली दही घ्या ताज गोकुळची गवळ दही गोड माझ घ्या ना दह्याचा धंदा माझा निणार मी गवळ्याची घ्या ना दह्याचा धंदा माझा आणि खाली दही वाली दही घ्या ताज कोकुळची गोड दही गोड माझ दही घ्या ना दह्याचा देखा धंदा माझा निनार मी गवळ्याची आहो दही घ्या ना दह्याचा देखा धंदा माझा निनार मी गवळ्याची दही घ्या ना दह्याचा धंदा माझा निनार मी गवळ्याची सकाळी ಸಕಲೆ ಹೋಾ ದಾ ಮಾಧಾ ದಹ ದಾದಾ ನಾವು ರಾಧಾ ಪೈಸೆ ನೆಲ್ दही दह्याचा माझा मी आहो दही घ्या दह्याचा धंदा माझा येणार गवळ्याची दही घ्या दह्याचा धंदा माझा आणणार मी गवळ्याची आली दही वाली दही घ्या ताज आली दही वाली दही घ्या ताज गोकुळची गवळण दही माझ उदय हो घ्या दह्याचा धंदा माझा आणणार मी गवळ्याची उदय घ्या दह्याचा धंदा माझा आणणार मी गवळ्याची राधा उभी गदारात कृष्ण उभा गळ्यात राधा उभी गदारात कृष्ण उभा गळ्यात राधा उभी दार वागतळ्यात दही घ्या कोणी साखर पाणी दही घ्या कोणी साखर पाणी माझ्या दह्यामध्ये नाही हो पाणी अहो दही ना दह्याचा धंदा माझा नार मी गवळ्याची आहो दही ना दह्याचा धंदा माझा आणणार मी गवळ्याची आली दही वाली दही घ्या साच गोकुळची गवळ दही गोड माझ बाई घ्याना दयाचा धंदा माझा आणणार मी गवळ्याची आहो दई घ्याना दह्याचा धंदा माझा आणणार मी गवळ्याची आहो दही घ्याना दह्याचा धंदा माझा आणणार मी गवळ्याची माझ्या कृष्णाला येऊ द्या ग दह्याची चौथ्याला घेऊ द्या ग माझ्या कृष्णाला येऊ द्या दह्याची चवत्याला घेऊ द्या नको करू फोड वाट माझी सोड नका करू फोड वाट माझी सोड रस्त्यावर उभी मी हात माझं सोड आहोद घ्या ना द्याचा धंदा माझा आणणार मी गवळ्याची आहोद घ्या ना द्याचा धंदा माझा निणार मी गवळ्याची दही वाली दही घ्या ताज गोकुळची गौळण दही गोड माझ दही घ्या ना दह्याचा धंदा माझा आणि मी गवळ्याची आहो दही घ्या ना दह्याचा धंदा माझा आणि मी गवळ्याची एका जनार कृष्ण माट माझा चोरून नेला एका जणार घणी कृष्ण झाला दह्याचा माट माझा चोरून नेला दही आहे गोड दहा रुपये पाव दही आहे गोड दहा रुपये पाव बहुमीच्या वेळी नक करू हो दही घाणा दह्याचा धंदा माझा आणणार मी गवळ्याची आहो दही घाणा दह्याचा धंदा माझा आणणार मी गवळ्याची आली दही वाली दही घ्या ताज आली दही वाली दही घ्या ताज गोकुळची गवळ दही गोड माझ दही ना दह्याचा धंदा माझा मी गवळ्याची आहो दही ना दह्याचा धंदा माझा मी गवळ्याची आहो दही ना दह्याचा धंदा माझा मी गवळ्याची आली दही वाली दही घ्या ताज कोकुची गवळं दही गुण माझ दही घ्याना दह्याचा धंदा माझा नारमी गवळ्याची आहो दही घाणा दह्याचा धंदा माझा आणि नारमी गवळ्याची आहो दही घाणा दही घ्याना दह्याचा धंदा माझा आणि नारमी गवळ्याची जर माझा ही गवळण तुम्हाला आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा नमस्कार